ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक विवाहाचे फायदे व वैशिष्ट्य. या पद्धतीत आंतरजातीय, आंतरधर्मीय विवाह करण्यास परवानगी असल्यानं जाती व्यवस्था व धर्मभेद नष्ट होण्यास मदत होते व समाज खऱ्या अर्थानं एकात्म होऊ शकतो. हुंड्यासारख्या अनिष्ट रूढ्या नष्ट होतील व त्यामुळे स्त्रियांवरील अत्याचार, हुंडाबळी इत्यादी प्रकार थांबतील. या पद्धतीत ज्योतिषशास्त्राला अवैज्ञानिक म्हणून विरोध असल्याने कुंडल्या, ग्रहयोग, तिथी, मिती इत्यादी फाजील गोष्टीत वेळ व पैसा खर्च होत नाही. तसेच वर्षातील तीनशे पासष्ट दिवसांपैकी कोणत्याही सोयीस्कर दिवशी व कोणत्याही सोयीस्कर वेळी विवाह होऊ शकतो. या विवाहात रुसणे, फुगणे, मान पान इत्यादी प्रकारांना पूर्णपणे बंदी असल्यानं लग्नात विघ्ने निर्माण होत नाहीत. या विवाहातील मंगलाष्टके सोप्या मातृभाषेत अर्थपूर्ण असून विवाहाशी संबंधित असतात. विधीसुद्धा सोपे व सरळ असून अर्थपूर्ण असतात. या विवाहात कमी वेळ व कमी पैसा खर्च होत असल्यानं वेगवान विज्ञान युगात व महागाई युगात ही पद्धत सोपी व सोयीस्कर आहे. या विवाहात वरानं हुंड्याचा केलेला त्याग व वधूने केलेल्या दागदागिन्यांचा त्याग सामाजिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे. सहजीवनाची सुरुवातच त्यागाने सुरू होत आहे. पती पत्नीत खरे प्रेम निर्माण होते व भावी संसार सुखाचा होतो.